खऱ्या अर्थानं मोशी तपोवन भूमीच्या बाजूला गट नंबर तीनशे तेवीस ते तीनशे पंचवीसमध्ये जो प्रशासनानं कत्तलखानाचं रिझर्वेशन त्या ठिकाणी आत्ता टाकलेलं आहे, खऱ्या अर्थानं चुकीचं या ठिकाणी संतांच्या भूमीमध्ये आपण रिझर्वेशन टाकलेलं आहे याची प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. आणि हा सगळा विचार करता प्रशासन ज्यावेळेस प्रशासन चालवतोय त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती काय याचा विचार प्रशासनानं करायला पाहिजे होता. संतांच्या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं देहू आळंदीच्या मध्यावरती असलेलं मोशी गाव आणि त्यामध्ये तिथनं जास्तीत जास्त दोन ते अडीच किलोमीटरवरती संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे. वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा असलेला असं आमचं मोशी गाव, त्या ठिकाणी जर कत्तलखाना होत असेल तर खऱ्या अर्थाने ह्याचा विरोध आम्ही संपूर्ण ग्रामस्थ करत आहोत. सर्व विविध संस्था संघटना याला विरोध करत आहात संपूर्ण महाराष्ट्रातून. आपण जर पाहिलं वेदश्री भूमीच्या बाजूला खऱ्या अर्थानं ह्या कत्तलखान्याचं रिझर्वेशन महापालिकेने टाकलेलं आहे, तर हे टाकत असताना त्या ठिकाणी वेद पठण त्या वेद तपोवन भूमीमध्ये घेतलं जातं. महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण देशातनं त्या ठिकाणी विद्यार्थी येतात. हे हे जर प्रशासनाला कळत नसेल तर कशा पद्धतीने प्रशासनाला उत्तर द्यायचं हे आम्ही आता ठरवलेलं आहे. संपूर्ण ग्रामस्थ आम्ही त्या रिझर्वेशनसाठी एकत्र येत आहोत. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्या रिझर्वेशनची गरज नाही आहे. जर ज्या आपण जर पाहिलं तर आधीच कचरा डेपो आणि अनेक रिझर्वेशननी मोशीला खऱ्या अर्थानं प्रशासनाने जॅम करून टाकले. ह्या भागाची भौ भौगोलिक परिस्थिती पाहता एकही मोठं ग्राउंड जे मोशीसाठी पाहिजे होतं ते ग्राउंड तर अस्तित्वात कुठं दिसत नाही. आधीचीच रिझर्वेशन ॲक्च्युली डेव्हलप नाही झालेले, तरीसुद्धा आपण हे जे रिझर्वेशन टाकतोय खऱ्या अर्थानं हे करत असताना आपण हे रिझर्वेशन त्वरित ह्याच्यावरची कारवाई थांबवावी आणि आम्ही संबंधित रिझर्वेशनचा निषेध करतो आणि या ठिकाणी आम्ही आठ तारखेला संपूर्ण ग्रामस्थ एकत्र येणार आहोत. त्यामुळं हे रिझर्वेशन कुठल्याही पद्धतीनं महापालिकेला आम्ही त्या जागेवरती टाकून देणार नाही. संपूर्ण वारकरी संप्रदायाची संघटना असतील, त्याप्रमाणे हिंदू संघटना असतील, आम्ही समू समस्त मोशी ग्रामस्थ आम्ही एक एकीनं आणि एका ताकदीनं ह्या रिझर्वेशनसाठी विरोध करू या ठिकाणी.